नमस्कार मी पंजाब आजपासून सर्व शेतकऱ्याला सांगतो की आणखी नऊ दहा आज रात्रीच्याला मात्र तुमच्या जिंतूरकडे खूप पाऊस पडणार आहे परभणी जिल्ह्यात बी पडणार आहे आणि राज्यात देखील पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा पण अकरा तारखेला मात्र सूर्यदर्शन होणार आहे अकरा बारा तेरा तीन दिवस सूर्यदर्शन राहणार त्याच्या तुम्ही तुमच्या फवान्या करून घ्या तुम्ही तुमचे खतं पेरायचे पेरून घ्या पे कारण की चौदा पंधराला परत मोठ्याला थोंबा थोडा पाऊस येणार आहे कोणते भाग बदलत असणार आहे लय मोठा काही नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही पण राज्यात मात्र चौदा पंधरा तर एक थोडा पाऊस येणार आहे भाग बदलत असणारे हे अंदाज लक्षात नंतर वीस तारखेच्या नंतर वी म्हणजे वीस जुलै ते तीस मात्र एक चांगला मोठा होईल तोपर्यंत तो तुमचे सगळे खत देणे होते सगळे होतं म्हणून या ठिकाणी हे खास करून शेतकऱ्याला अंदाज दिलेला आहे आणि राज्यात सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आज मग पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात खूप पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर मराठवाड्याकडे यायचं झालं तर परभणी जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्हा संभाजीनगर बुलढाणा जिल्हा इकडे बीड जिल्ह्यात काही भागामध्ये पाऊस म्हणजे हे चांगला राहणार आहे फक्त लातूर धाराशिव सोलापूर इकडे थोडा कमी राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो आणि कोकणातला तर कायम राहणार आहे म्हणून हे लक्षात यायचं पण राज्यात मात्र आज मध्ये दहा आणखी दोन दिवस मात्र आपल्या परभणी जिल्ह्यात म्हणजे इथून शेलो तालुका जिंतूर तालुका परभणी तालुका या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे आणि शेतकऱ्याला जीवदान ठरणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं अकरा तारखेनंतर राज्यातलं वातावरण म्हणजे राज्यातनं अकरा जुलैपासून राज्यात पुन्हा सूर्यदर्शन घडणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक उद्या मेसेज दिला जाईल धन्यवाद